मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा माझ्या न्यू ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर आज आहे दत्त जयंती, त्यानिमित्त आम्ही दत्त मंदिरात जाणार आहे, त्यांचं दर्शन घेणार आहे. तर बोललो तुम्ही तुम्हाला पण घेऊन जातो. फटाफट मी आवरून घेतो, आता आवरलं नाही आहे, फटाफट आवरून घेतो. मग आता आवरून झालं भेटूया. तर माझ्यासोबत दोन तीन काकी पण येतात, माझ्या बाजूच्या आजूबाजू काकी येतात, माझी एक मैत्रीण येते. फटाफट आवरून घेतो, मग जाऊया. चला तर आता हे आता नकली वाटतंय ना,
हळूला
पूर्ण फुल हिरवं आहे ना.
मेला मेला मेला.
चल जाऊ दे. तर इथून शॉर्टकट आहे ना उदय.
हा व्हिडिओ चालू
ते मित्रांनो आता मी चाललेलो आहे. अरे सकाळपासून बनवते माहिती का मी.
डायरेक्ट.
हा तिकडं
हा तू काय एवढा घाबरतोय?
हा दम लागला रे पर.
व्हिडिओ चालू आहे,
बघू दे ना, चालेल तर चालेल. अजून खूप लांब आहे ना मध्ये,
व्हिडिओ चालू. हा थोडस.
तर जाऊया मग आता मध्ये. काय करतो मग, धूळ पण किती आहे बघ ना.
अरे चल ना, पोरींचे व्हिडिओ नको बघू बाबा.
हट, पोरींची नाही कोणी काढ, मी पोरींची कधी काढणारच नाही व्हिडिओ. चल
सायकल घेतली असती तिथं
नको एवढी पुढं बाहेर बरं, नंतर आपल्या डायरेक्ट पळायला गर्दी असली आणि सायकल कशी न्यायची मग तू.
घंटे काय गर्दी. हे बघ
इथे तर जत्राच भरली डायरेक्ट, इथं ती जत्राच भरली आहे डायरेक्ट. इकडे आहे ना पुढं आहे. पहिलं बंद आहे, मधून नाही जाऊ शकत कुठं आपण.
डायरेक्ट व्हायला शार्प्या लावल्या इथं, शार्प्या लावल्या डीजेच्या.
हम्म इथून जायचं का? इथून तर वीजच काढायला बरं आहे.
हे बघ गर्दी आहे
मग गर्दी खूप आहे रे. काय करायचं आपण रिटर्न जायचं? रिटर्न चल
तिथे फिरू. चल ना इथं.
चल. गर्दी नाही एवढी जास्त इथं बघ, लाईन लावलं, गर्दी नाही जास्त इथं
हा गर्दी का नाही माहिती का?
का?
हे लाईनीमधनं जायला होतं रस्ता आधी, हा डायरेक्ट केले रस्ता म्हणून.
हां म्हणून. हम्म आता मी पण दिसले पाहिजे त्याच्यात. थांब, मी पण दिसलं पाहिजे रे. ब्लॉगर दिसणार नाही तर काय होईल त्याचं.
सीधा फक्त
जायचं घरी आता.
चल तिथे जाऊ, चल इथून जाऊ, चल. पहिला आलतो ना एकदा, तेव्हा लटकायचो आम्ही, आलो तेव्हा इथं लटकाय. खूपच गर्दी येते यार इथं ना. आलेलं बरं याच्यापेक्षा आपण ना. सायकल घेऊन चल जरा पुढं थोडंसं. हम्म, चल चल पुढं पुढं पुढंच तू ब्लॉगमध्ये दिसतं तर चांगलंच ना बोलतो.